गणपती बाप्पांनी केला कुबेरदेवांच्या अहंकाराचा विनाश. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पांना प्रथम पूज्य मानले जाते. कार्य कोणतेही असो, सर्वप्रथम श्री गणेशांचीच उपासना केली जाते. प्रभू गणेशांच्या नाममात्र उच्चारानेच व्यक्तीची सर्व दुःखे दूर होत असतात. गणपती बाप्पा जेवढे शक्तिशाली आहेत तेवढेच बुद्धिमानही आहेत. म्हणूनच तर त्यांना बुद्धीची देवता म्हणून संबोधले जाते. बाप्पांनी आपल्या शक्तीचा व बुद्धीचा वापर करून अनेक दैत्य असुरांचा संहार केला आहे. आज आपण गणपती बाप्पांची अशीच एक कथा जाणून घेणार आहोत, ज्यातून आपल्याला समजेल की कशा प्रकारे गणपती बाप्पांनी धन दौलतीची देवता असणाऱ्या कुबेरांचे घमंड मोडून काढले. अशाच प्रकारच्या धार्मिक आणि रोचक कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत पाठवा. सुरू करूया आजची कथा. आपल्याला तर माहीतच आहे की भगवान कुबेरांना धन दौलतीचे देवता म्हणून ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार एकेकाळी भगवान कुबेरांना त्यांच्या धन दौलतीचा खूप गर्व झाला होता. ते सर्व देवी देवतांना आपल्या धन व दौलतीचा मोठेपणा सांगू लागले. आपल्याजवळ असणाऱ्या धन व दौलतीमुळे ते स्वतःलाच सर्वश्रेष्ठ समजू लागले. त्यांना आपल्या धन व दौलतीचा एवढा गर्व झाला होता की ते साक्षात त्रिदेवांनाही आपल्यापेक्षा कमी लेखू लागले होते. आपल्या या धनाचा दिखावा करण्यासाठी त्यांनी एक योजना आखली. सर्व देवी देवतांना आपल्या महालात भोजन करण्याहेतू बोलावून आपल्या धन व दौलतीचा दिखावा करायचा असे त्यांनी ठरवले. त्यासाठी ते सर्वप्रथम कैलाश पर्वतावर भगवान शिव शंकरांकडे भोजनाचे निमंत्रण देण्यासाठी गेले. त्यांनी भगवान शिव शंकरांना व माता पार्वतीला प्रणाम करत आपल्या महालात आयोजित केलेल्या भोजन प्रसंगी उपस्थित राहण्याचा आग्रह केला व ते मनातल्या मनात विचार करू लागले की आपल्या महालात सहपरिवार येऊन जेव्हा भगवान शिव शंकर आपली धन दौलत व ऐश्वर्य पाहतील तेव्हा त्यांना समजेल की पूर्ण ब्रह्मांडमध्ये माझ्याएवढे श्रीमंत कोणी नाही. देवादिदेव महादेवांनी अचानक येऊन भोजनाचे आमंत्रण देणाऱ्या कुबेरांच्या मनात काय चालू आहे हे अंतर्मनाने ओळखले.
ज्यांना अखंड ब्रह्मांडात काय चालू आहे याचे ज्ञान आहे, अशा भगवान शिव शंकरांना कुबेरांच्या मनातील भाव अगदी काही क्षणातच लक्षात आले व त्यासंबंधी त्यांनी अंतर्मनाने माता पार्वतीशी वार्तालाप साधला. कुबेरांना त्यांच्या धन व दौलतीचा अहंकार झाला आहे. त्यांचा हा अहंकार कदापि योग्य नाही. त्यावर माता पार्वती बोलल्या, प्रभू, कुबेर स्वतः एक देवता असून त्यांना हा अहंकार झाला आहे, तर मनुष्यावर त्याचा काय परिणाम होईल? तुम्ही काहीतरी लीला करून त्यांचा हा अहंकार दूर करा. त्यावर भगवान शंकर कुबेरांना बोलले, कुबेरदेव, मला क्षमा करा, पण मला तुमच्या भोजनाचे आमंत्रण स्वीकारता येणार नाही आणि मी नसेल तर माता पार्वतीही येणार नाही. त्यावर भगवान कुबेर बोलले, असे बोलून माझे मन नका दुखावू प्रभू. मला खूप मोठ्या कालावधीनंतर तुमची सेवा करण्याचे औचित्य मिळाले आहे. कृपा करून तुम्ही या. तेवढ्यात तिथे बालगणेश आले व माता पार्वतींजवळ भोजन मागू लागले. भगवान शिवशंकर कुबेरांना बोलले, कुबेरदेव, तुम्ही मला सहपरिवार आमंत्रण देण्यासाठी आला आहात. आम्ही जरी येऊ शकत नसलो तरी पुत्र गणेश तुमच्याकडे भोजन करण्यासाठी येतील. तसेही पुत्र गणेशांना स्वादिष्ट भोजन अतिप्रिय आहे. तुम्ही त्यांना निसंकोच घेऊन जा. त्यावर भगवान कुबेर विचार करू लागले, गणेशजी बालक असले म्हणून काय झाले, जेव्हा ते माझे वैभव पाहतील तेव्हा तेही अचंबित होतील, कारण त्यांनी तरी कुठे ये वैभव आतापर्यंत पाहिले आहे. आणि एवढे वैभव पाहून ते इथे परत आल्यावर सगळीकडे माझ्या वैभवाची स्तुती करत फिरतीलच की. असा विचार करून मनातच प्रसन्न झालेले भगवान कुबेर बालगणेशांना घेऊन त्यांच्या महालाकडे निघाले. बालगणेशांनी कुबेरांच्या महालात जाताच त्यांच्या महालाची स्तुती केली. त्यावर भगवान कुबेर बोलले की हा संपूर्ण महाल सोन्यापासून बनलेला आहे. त्यावर बाळगणेश बोलले, जर हा महाल इतका सुंदर आहे तर इथले भोजन किती स्वादिष्ट असेल. त्यावर भगवान कुबेरांनी आपला मोठेपणा सांगण्यास सुरुवात केली. इथले भोजन खूपच स्वादिष्ट आहे. इथे हजारो प्रकारची पक्वाने बनतात आणि भोजन तर इतके आहे की समस्त देवी देवता जरी आल्या तरी कधी कमी पडणार नाही. तुमचे उदर एवढे छोटे, त्यात इथली हजारो पक्वाने, तुम्हाला तर पुरेपूर भोजनाचा आस्वादही घेता येणार नाही याची मला खंत वाटते. त्यावर बालगणेश बोलले, मला आता खूप भूक लागली आहे, तुम्ही त्वरित माझ्यासाठी जे काही भोजन असेल ते मागवा.
त्यावर भगवान कुबेरांनी त्यांच्या सेवकांना बोलावून घेतले व बालक गणेशांसाठी भोजन घेऊन येण्याचा आदेश दिला. सेवकांनी भोजनाची पात्रे आणून बालगणेशांसमोर ठेवली. भगवान कुबेर बोलले की तुम्हाला जेवढे हवे तेवढे खा, लागल्यास अजून मागवा. बालगणेशांनी भोजन करायला सुरुवात केली. त्यांनी काही क्षणातच समोरील सर्व भोजनपात्रे रिकामी केली. त्यांनी अजून भोजन आणण्याची आज्ञा केली. भगवान कुबेर हे पाहून अचंबित झाले. त्यांनी सेवकांना अजून भोजन घेऊन येण्याचा आदेश दिला. बाल गणेशांनी बघता बघता समोर आलेले संपूर्ण भोजन संपवून अजून भोजन मागवले. सेवक पुन्हा भोजनपात्रे घेऊन आले. गणेशांनी तेही भोजन संपवले आणि अजून भोजन घेऊन येण्याची आज्ञा दिली. त्यावर मात्र भगवान कुबेर खूपच आश्चर्यचकित झाले. त्यांनी घाबरतच सेवकांना बालक गणेशांसाठी अजून भोजन आणण्याची आज्ञा दिली. बालक गणेशांची भूक मात्र संपत नव्हती. सेवक भोजन आणून देत होते व गणेशजी संपवत होते. हा सर्व प्रकार पाहून भगवान कुबेर आता चिंतित झाले होते. एक एक करत त्याच्या भोजनगृहातील संपूर्ण भोजन आता संपले होते. बालगणेशांनी अजून भोजन मागवले तेव्हा सेवकाने भगवान कुबेरांना सांगितले की संपूर्ण भोजन संपले आहे. त्यावर भगवान कुबेर गणेशजींना बोलले की माझ्याजवळील संपूर्ण भोजन संपले आहे. त्यावर बालगणेश बोलले की माझी भूक अजून शांत झालेली नाही, तुम्ही मला तुमच्या धान्य गृहात घेऊन चला. घाबरलेले भगवान कुबेर बालगणेशांना घेऊन धान्य गृहात गेले. बघता बघता बालगणेशांनी त्यांचे संपूर्ण धान्य संपवले आणि भगवान कुबेरांना बोलले की माझी भूक अजूनही शांत झालेली नाही. त्यावर घाबरलेले भगवान कुबेर बालगणेशांना बोलले की प्रभू, माझ्याजवळील संपूर्ण भोजन आणि धन धान्य आता संपुष्टात आले आहे. माझ्याजवळ आता तुम्हाला खायला देण्यासाठी काहीच शिल्लक नाही. त्यावर क्रोधित होऊन बालगणेश बोलले की तुम्ही मला पोटभर भोजन देणार या आश्वासनाने इकडे घेऊन आला आहात. माझी भूक शांत झालेली नाहीये. तुम्ही मला अजून भोजन द्या, नाहीतर मी तुमच्याजवळील तुमचा संपूर्ण धनकोष खाईल. आणि तरीही माझी भूक शांत झाली नाही तर मला नाईलाजास्तव तुम्हालाही खावे लागेल. घाबरलेल्या भगवान कुबेरांनी कैलासाकडे धाव घेतली व ते भगवान शिवशंकर आणि माता पार्वतींना शरण गेले. त्यांनी घडलेला सर्व प्रकार त्यांच्यासमोर मांडला.
त्यावर माता पार्वती बोलल्या की तुम्ही माझ्या एका पुत्राला पोटभर भोजन देऊ शकला नाही, मग आम्हाला सर्वप्रिवाला सोबत घेऊन जाऊन आमची सर्वांची सेवा काय करणार होतात? भगवान कुबेरांनी हात जोडले व भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीजवळ क्षमा याचना करत बोलले, मला माझ्या धन दौलतीचा आणि ऐश्वर्याचा गर्व झाला होता आणि त्याचा दिखावा करण्याहेतूच मी तुम्हाला भोजनासाठी बोलवत होतो. परंतु बालक गजाननानी माझा संपूर्ण गर्व आणि अहंकार एका क्षणात दूर केला आहे. मला क्षमा करा आणि या संकटातून वाचवा. त्यावर माता पार्वतींनी एक पात्र निर्माण केले व ते भगवान कुबेरांकडे दिले व सांगितले, ह्या पात्रातील भात माझ्या पुत्राला द्या, त्याची भूक त्वरित शांत होईल. भगवान कुबेरांनी ते पात्र घेतले व ते बालगणेशांजवळ आले. त्यांनी त्या पात्रातील भात बालगणेशांना खाऊ घातला आणि चमत्कार झाला. बालगणेशांच्या पोटातील भूक शांत झाली व ते प्रसन्न होऊन बोलले की माझी भूक शांत झाली. बालगणेशांचे हे बोल ऐकून भगवान कुबेरांच्या जीवात जीव आला व ते अतिप्रसन्न झाले. अशा प्रकारे बाल गणेशांनी भगवान कुबेरांच्या अहंकाराचा विनाश केला. धन दौलतीच्या नशेत बुडालेला कोणताही प्राणी असो, तो नेहमी स्वतःला ईश्वरापेक्षा श्रेष्ठ समजू लागतो, पण शेवटी याच धन दौलतीमुळे आलेल्या संकटातून बाहेर पडण्यासाठी त्याला शेवटी ईश्वराचीच मदत घ्यावी लागते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पुढील कथा कोणती ऐकायची आहे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.